नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फोर्टी साईज म्हणजे चाळीस साईजच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते अगदी सविस्तर असं समजावून सांगणार आहे. याने पहा एकदम परफेक्ट असा आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे तो तयार होईल. एकदम बुटीकसारखं परफेक्ट असा हा जो ब्लाऊज आहे तो आपला बसेल. तर त्यासाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा घ्यायची आहे ब्लाऊजची उंची. तर इथून मी उंची घेणार आहे पहा ब्लाऊजची. तर तुम्हाला पहा म-, मोठी साईज आहे म्हणून ब्लाऊज कटिंग करायला जर भीती वाटत असेल किंवा पहा मोठ्या साईजचा ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट बसत नसेल, पप येत नसेल, बरोबर बसत नसेल तर कशा पद्धतीने इथं मी, अ, सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही ड्राफ्टिंग करा. पहा एकदम परफेक्ट असा ब्लाऊज येईल. इथे मी ब्लाऊजची उंची घेणार आहे साडे चौदा. तर प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये पहा जास्त उंची असते थोडी, जशी तुमच्या ब्लाऊजची उंची असेल त्या पद्धतीने घ्या. साडे चौदा इंच उंची आहे, साडे पंधरा इंचावरती मी मार्किंग करून घेतलंय. पहा पंधरा साडे पंधरा इंचापर्यंत सुद्धा ब्लाऊजची जी उंची आहे ती असू शकते. तर इथे पहा या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलंय. शोल्डर घेणार आहे मी साडेपाच इंच. अजून एकदा असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेऊया. आणि मुंडा घेते मी इथं सव्वा सहा आणि एक लाईन ओढून घेऊया. आणि इथे ही एक लाईन ओढून घेतली. आता इथे पहा छातीचा आपल्याला चौथा भाग टाकायचा आहे. चाळीस छाती आहे, त्याचा चौथा भाग किती होतो दहा आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. इथे कंबर जेवढी आहे तेवढं इथं त्याचा चौथा भाग करायचा. बत्तीस असेल तर त्याचा चौथा भाग होतो आठ, तेहतीस असेल तर त्याचा चौथा भाग होतो सव्वा आठ, पस्तीस असेल तर पावणे नऊ, छत्तीस असेल तर नऊ. तर कमरेचा चौथा भाग करायला विसरायचं नाही, नाहीतर काय होतं पहा फिटिंगची जी लाईन आहे ती सुद्धा तुमची यामुळे तिरकी येऊ शकते अंदाजे तुम्ही मार्किंग केलं तर. तर त्यासाठी आपल्याला इथं जेवढी कंबर आहे त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. बत्तीस चौथा भाग आहे त्याचा चौथा भाग के बत्तीस कंबर आहे त्याचा चौथा भाग होतो आठ, त्यामध्ये मी एक इंच टक्ससाठी घेतलं, नऊ इंच झाले आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. हे पॉईंट मी आता जोडून घेते.
इथे दहा दीड इंच मार्जिन आहे, कंबर बत्तीस आहे. मुंडा घेतलाय आपण सव्वा सहा इंच, लक्षात घ्या. पाठीमागील मुंड्याला आकार देण्यासाठी इथून घेतलं मी सव्वा इंच. इथे पहा सव्वा इंच घ्यायचा आहे. हा पॉईंट आपल्याला कशासाठी घ्यायचा आहे, मुंड्याला आकार परफेक्ट यावे आणि मुंड्यामध्ये अजिबात घोळ येऊ नये यासाठी हा पॉईंट जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. तर इथं मी हा पॉईंट घेतलेला आहे सव्वा इंच. इथून पाठीमागील मुंड्याला आकार देण्यासाठी सुद्धा सव्वा इंच घेतलाय, अर्धा इंच डाऊन करायचं आहे. आणि इथं जी मुंड्याची उंची आहे त्याचा सेंटर करायचा असा. जर तुम्हाला सेंटर जमत नसेल असा तर पहा टेप दुमडायचा, आपोआप सेंटर निघतो. पहा या पद्धतीने सेंटर आपला इथे निघलेला आहे. मुंड्याला आकार देताना थोडी काळजी घ्यायची, परफेक्ट आकार आले पाहिजेत. जर मुंड्याचे आकार बिघडले तरी सुद्धा काय होतं, मुंड्यामध्ये घोळ येतो. इथून पहा हा जो सेंटर केलाय इथून जवळपास मी पाऊण इंच सरळ सरळ येऊन पहा इथून मी आकार द्यायला असं स्टार्ट केलेलं आहे. आणि या पद्धतीने मुंड्याला आपल्याला आकार द्यायचे आहेत. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. तर या पद्धतीने हे आपलं बॅक पार्टचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता फ्रंट पार्टचं ड्राफ्टिंग करण्यासाठी काय करायचंय, तर आपण इथं आधी पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेऊया. एक पाव इंचावरती मी पॉइंट दिला आणि लाईन जी आहे ती मी अशी ओढून घेते. पहा पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी आपण इथून घ्यायचा आहे पाऊण इंच. इथून पहा मी पाऊण इंच घेते, फक्त पाऊण inch, zero point seven five पाऊण इंच घेतलं, सेंटर बरोबर आणि या पद्धतीने हा आकार दिला. पहा या पद्धतीने तुम्ही जेव्हा आकार देता तेव्हा तुमच्या मुंड्यामध्ये घोळही येणार नाही आणि परफेक्ट मुंडा बसतो. गळ्याची रुंदी घेणार आहे मी सव्वा दोन इंच, सव्वा दोन इंच इथं मी घेतलेली आहे गळ्याची रुंदी. पुढचा गळा किती आहे, सहा, तर साडेसहा इंचावरती मार्किंग करून घ्या. इथे तुमचा साडेसहा सात इंचापर्यंत सुद्धा गळा असू शकतो, कारण पहा हेवी साईजमध्ये काय काय जण डीप नेक फ्रंट सुद्धा घालतात, त्यामुळे सात इंचापर्यंत सुद्धा तुमचा गळा असू शकतो. इथे एक बॉक्स करून घेते आणि इथे तुम्हाला जो गळा हवा आहे तो तुम्ही इथं ड्रॉ करू शकता. गोल, पंचकोनी जसा हवा आहे तसा तुम्ही इथं गळा ड्रॉ करा. पंचकोनी सुद्धा इथं खूप छान दिसतो पहा प्रिन्सेसला.
पाव इंच शोल्डर मी डाऊन केलं गळ्याकडे. आता प्रिन्सेसला आपल्याला आकार द्यायचा आहे तर टक्स पॉईंट काढायचा आहे आपल्याला सर्वात पहिल्यांदा. इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग दहा प्लस एक इंच, किती झाले अकरा इंच. तर चाळीस छातीसाठी अकरा इंच टक्स पॉईंट जो आहे तो परफेक्ट आहे. जर तुमची इथं हाईट पंधरा साडेपंधरा असेल तर तुम्ही इथं साडे अकरा बारा इंचापर्यंत सुद्धा टक्स पॉईंट घेऊ शकता. तर पहा उंचीनुसार सुद्धा आपल्याला हा बदल जो आहे तो करावा लागतो. अकरा इंचावरती मी इथं एक पॉईंट दिला आणि इथून एक लाईन ओढून घेतली. लाईन ओढून घेतल्यानंतर आपल्याला इथं आता छातीचा दहावा भाग करायचा आहे. चाळीस छातीचा दहावा भाग येतो. ही चाळीस चेस्ट आहे तर त्याचा दहावा भाग कसा काढायचा, याच्यामध्ये एक पॉईंट द्यायचा म्हणजे किती फोर पॉईंट झिरो म्हणजे किती झाले फोर म्हणजे चार इंच. पहा तर इथं चार इंचावरती मार्किंग केल्यानंतर यामध्ये आपल्याला इथं पार्ट जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं आहे. तर पहा साडेचार इंचावरती अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घ्या. डायरेक्ट छातीचा दहावा भाग प्लस अर्धा इंच साडेचार इंच. इथं आपण सर्व पार्ट मार्जिन सहित तयार करत आहोत, जेणेकरून आपल्याला कपड्यावरती परत वाढवायची अजिबात गरज नाही. तर किती घेतलेला आहे पहा इथं मी साडेचार, इथं साडेचार घेतलंय. तर इथं आपल्याला घेताना काय करायचं आहे, अर्धा इंच मायनस करायचं आहे, कमी करायचं आहे. साडेचार मधनं अर्धा इंच कमी केल्यानंतर इथं होतात चार इंच. पहा चार इंच असं मी चार इंचावरती मार्किंग करून आता ही जी लाईन आहे ती अशी जोडून घेते या पद्धतीने. पहा आता इथं आपण हुकाय पट्टीसाठी आता गळ्याचा आकार इथं आलेला आहे म्हणून या टोकापासून इथं पाव इंच आणि इकडे असं पाव इंच वाढवून आपण हुकाय पट्टीसाठी हे मार्जिन जोडून घेऊ. पहा या पद्धतीने हे मी इथं घेतलेलं आहे. हा जो पॉइंट आहे इथून पहा आपल्याला थोडी तिरकी लाईन ओढायची आहे, जास्त ही असं तिरकं नाही करायचं, थोडं असं तिरकं करायचं आहे पहा, आणि एक लाईन ओढून घ्यायची या पद्धतीने. ओढल्यानंतर आपल्याला आता इथं टक्स घ्यायचं आहे. इथून टक्स मी घेणार आहे अडीच इंच. प्रिन्सेससाठी आपण टक्स घ्यायचा आहे अडीच इंच.
आणि इथून उंची घेणार आहे मी दीड इंच. इथून एक दीड इंचावरती लाईन ओढून घेतली. पहा, अगदी सावकाश समजावून सांगत आहे. आणि इथे हे असं जोडून घ्यायचं आणि आकार कसा द्यायचा आहे पहा, इथून या पद्धतीने तुम्ही आकार द्यायचा आहे. हाताने सुद्धा देऊ शकता, परंतु तुम्हाला जर हाताने एकदम परफेक्ट असे आकार जमत नसतील तर पहा या पद्धतीने तुम्ही हे आकार द्यायचे आहेत. पहा असे इथला आकार हा तुम्हाला समजलाच असेल. इथे सुद्धा ही लाईन जी आहे ती सरळ नाही ठेवायची. पहा इथून फक्त पाव इंच असं, फक्त पावच इंच घ्यायचं, हा आकार जो आहे तो द्यायचा आहे. पहा या पद्धतीने आकार जो आहे तो एकदम परफेक्ट असा आपला तयार झाला पाहिजे. इथे या पद्धतीने मी प्रिन्सेस कटचा आकार जो आहे तो दिलेला आहे. थोडंसं मी आतून घेतलं पहा या पद्धतीने. परफेक्ट आपला आकार कसा दिसतो हे पाहायचं आणि आकार द्यायचा. तर इथे मी तुम्हाला हे आकार देऊन दाखवले. पहा अजून आपल्याला यामध्ये वाढवायचं आहे. इथलं जे अंतर आहे ते अडीच इंच आहे. वाढवण्यासाठी काय करायचं, इथे पहा हुकाय पट्टी जोडण्यासाठी आपण हे पाव इंच घेतलंय. इथं आपल्याला हे दोन्ही पार्ट जोडण्यासाठी मार्जिन हवं आहे. ते मार्जिन सोडून हा जो मधला भाग राहतोय तो किती राहतोय हे पाहायचं. तर आधी पहा कंबर आपली किती आहे, बत्तीस आहे. तर त्याचा चौथा भाग किती होतो, आठ इंच, आणि त्यामध्ये दीड इंच आपलं मार्जिन असं आपल्याला शिल्लक हवं आहे. तर किती आपल्याला हवं आहे आधी आठ आणि मग त्यामध्ये पुढे दीड इंच मार्जिन. तर इथं मी हे मार्जिन सोडलं जोडण्यासाठी, इथं सुद्धा मार्जिन सोडलेलं आहे. तर हे किती शिल्लक राहते हे पाहूया. पहा पावणे चार इंच बरोबर इथं शिल्लक राहिलेलं आहे आणि आपल्याला किती हवं आहे, आठ इंच हवं आहे कंबर. तर किती पावणे चार इंच आपल्याला भेटलं इथून इथंपर्यंत. आता इथेही हे दोन्ही पार्ट जोडण्यासाठी आपल्याला दोन्हीकडे मार्जिन लागणार, तर ते सोडून पहा असा इथं जे मार्जिन आहे ते सोडून पहा, इथं टेप ठेवून पावणे चार इंच कुठं येतं, इथं येते पहा. तर इथं हे असं मार्किंग करून घेतलं तर ही झाली आपली कंबर आणि याच्या पुढे आपलं मार्जिन जे आहे ते असणार आहे. तर दीड इंच मी इथं मार्जिन घेतलेलं आहे. आता हे दोन्ही पार्ट इथे जोडण्यासाठी आपल्याला जवळपास अर्धा इंच मार्जिन हवंय, ते इथं मी अर्धा इंच मार्जिन घेतलं आणि ही जी लाईन आहे ती तिरकी अशी ओढून घेतली पहा या पद्धतीने. ओढून घेतल्यानंतर हे किती आहे हे चेक करू, पावणे नऊ इंच. तर इथून सुद्धा हे आपलं पावणे नऊ इंच आलं पाहिजे. इथं हा पॉईंट पावणे नऊ इंचाचा आलेला आहे पहा, इथे हा पॉईंट आलाय म्हणजे बरोबर पॉईंट आलेला आहे, आपलं कुठंही कमी जास्त झालेलं नाही. जर झालं तर तिथे मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही लाईन ओढा. पप इथं ब्लाऊज शिवल्यानंतर पप क्रिएट होतो, ब्लाऊज थोडा उचलला जातो, समोरचा भाग उचलला जातो, म्हणून इथं आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. इथे तुम्ही टेप लावून सुद्धा मोजून घेऊ शकता. पहा मी एक अंदाजे घेतलेला आहे, पहा बरोबर अर्धा इंच आहे, इथे पाहू शकता. तर इथं अर्धा इंच घ्यायचं आणि हा पॉईंट आपला इथं आलाय. आता समजा तुमचा हा पॉईंट इथे आला असता तर काय करायचं, इथून अशी तिरकी लाईन ओढायची. आता इथे माझा पॉईंट आलाय म्हणून मी अशी लाईन ओढणार आहे, पण तुमची जर वर येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही लाईन ओढून घ्यायची. पहा इथे या पद्धतीने हा पार्ट झाला. हा पार्ट जो आता आपण आकार दिलेला आहे तो चेक करायचा आहे, कारण ह्या पार्टपेक्षा हा ह्या पार्टपेक्षा हा पार्ट जो आहे इकडचा तो मोठा भरतो नेहमी, कारण आपण इथं हा असा आकार दिलेला असतो आणि हा सरळ असतो, त्यामुळे हा पार्ट नेहमी जास्त भरतो. त्यासाठी हा पार्ट आपल्याला वाढवायचा आहे. वाढवण्यासाठी इथून मी हा आधी किती येतोय हे चेक करणार आहे पहा. तर असं या पद्धतीने मी चेक करून घेते आधी. बरोबर पावणे सहा इंच पहा इथं पहा पावणे सहा इंच हा पार्ट आपला आलेला आहे. या टक्स पॉईंटच्या खालीच आपल्याला तो भाग मोजायचा आहे, म्हणून इथून सुद्धा मी असं पावणे सहा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. पहा इथं आले पावणे सहा आणि ही जी लाईन आहे ती अशी अशी सरळ खाली ओढायची, कुठंही पॉईंट येऊ द्या मग तिथंच ते आपलं मार्किंग करून घ्यायचं. याच्या खाली येत असेल तर त्याच्या खाली सुद्धा तुम्ही मार्किंग करून घ्या, परंतु पार्ट जो आहे तो आपला कमी पडला नाही पाहिजे, नाही तर परत तुम्ही कट करून काढता आणि कट करून काढल्यानंतर पहा पुढचा भाग कमी पडतो आणि पहा ब्लाऊजवरती जातो.
तर इथे मी छोटे छोटे पॉईंट जे आहेत ते सर्व समजावून सांगितलेले आहेत. सर्व मार्जिनसहित मी तुम्हाला इथं ड्राफ्टिंग सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज पीसवरती अजिबात वाढवावं लागणार नाही. पहा, एकदम परफेक्ट ड्राफ्टिंग फोर्टी साईजचं आपलं तयार झाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.